गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या स्पेशल स्क्वॉडने हातात शस्त्र घेऊन दहशत पसरवणाऱ्या वीस वर्षाच्या मुलाला ताब्यात घेतलंय. त्याच्याजवळील धारदार घातक शस्त्रही जप्त केलंय. चार पंचवीस आर्म ऍक्ट नुसार कारवाई करण्यात आली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली आहे.
गाडगेनगर हद्दीत रेकॉर्डवरील गुन्हेगार तसंच तडीपार आरोपी चेक करण्यासाठी स्पेशल स्क्वॉड पेट्रोलिंग करत असताना गुप्त माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार हा जय सियाराम नगर चौकात हातात शस्त्र घेऊन दहशत निर्माण करत आहे. पोलिसांनी पंचासमक्ष त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने आपली माहिती दिली. आशिष उर्फ छोटा जंगली साहब सिंग सागर, वय वीस वर्ष, विलासनगर येथील सहकारी दवाखान्याजवळ राहणार असल्याचं त्याने सांगितलं. त्याला ताब्यात घेऊन त्याच्याजवळील घातक शस्त्र पोलिसांनी जप्त केलं आणि गाडगेनगर पोलीस ठाण्यात चार व पंचवीस आर्म ऍक्टनुसार कारवाई करण्यात आली. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखेचे प्रभारी शिवाजी बचाटे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनात स्पेशल स्क्वॉड प्रभारी पोलीस निरीक्षक Asaram Chormale, police head constable Isha Khande, Chhotelal Yadav, Mangesh Lokhande, police अंमलदार आशिष डवले, रणजित गावंडे, अमोल मनोहर, निवृत्ती काकड यांनी केली.
शिक्षण घेऊन भविष्य घडवण्याचं वय या वीस वर्षाच्या मुलाचं आहे, परंतु गुन्हेगारी वृत्तीकडे वळून स्वतःचं भविष्य स्वतःच नासवून घेत असल्याचं दिसून येत आहे.